नमस्कार, मी जाई आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते जाईज रेसिपीमध्ये. तर नारळी पौर्णिमा जवळ आलेली आहे आणि त्यानिमित्ताने आज आपण जाईज रेसिपीमध्ये मस्त खुसखुशीत अशा ओल्या नारळाच्या करंज्या कशा बनवायच्या हे बघणार आहोत. आणि ही करंजी खायला खूप छान लागते आणि या करंजीचं वरचं आवरण आहे ते आहे असं शेवटपर्यंत कसं खुसखुशीत राहील त्यासाठी या व्हिडिओमध्ये मी भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत. आणि हो, व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वजनी आणि वाटी असे दोन्ही प्रमाण मी तुम्हाला सांगितलेले आहेत. चला तर मग वेळ वाया न घालवता व्हिडिओला पटकन सुरुवात करूयात. तर ओल्या नारळाची करंजी बनवण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी मैदा घेतलाय. वजनी प्रमाणात हा बरोबर दोनशे ग्रॅम आहे. आता या मैद्याला आपल्याला एकदा चाळून घ्यायचा आहे, कारण मैद्यामध्ये काही घाण वगैरे असेल तर ती निघून जाते. तर हे बघा, इथे माझा मैदा आता चाळून झालेला आहे आणि त्याचसोबत इथे आपल्याला ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतला त्याच वाटीने बरोबर अर्धी वाटी आपल्याला इथे बारीक रवा घ्यायचा आहे आणि हा रवा वजनी प्रमाणात बरोबर पन्नास ग्रॅम आहे. आणि करंजीसाठी इथे आपल्याला बारीकच रवा घ्यायचा आहे, मोठा रवा घ्यायचा नाहीये. आणि यामध्ये आपण एक छोटा चमचा म्हणजे चवीपुरतं मीठ घालूयात. आता यामध्ये आपल्याला मोहन घालून घ्यायचं आहे. तर ज्या वाटीने आपण रवा मैदा मोजून घेतला त्याच वाटीने इथे मी बरोबर पाव वाटी तेल घेतलेलं आहे आणि हे वजनी प्रमाणात जवळपास वीस ग्रॅम आहे. आता या तेलाला आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तर तेल आपलं गरम होते तोवर आपण हे सगळे जिन्नस मिक्स करून घेऊयात. आता हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून झालेले आहेत आणि इकडे बघा आपलं तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे. तर आपलं हे तेलाचं मोहन कडकडीत असं गरम झालंय की नाही हे कसं ओळखायचं, तर हे जे मघाशी तयार केलेलं जे पीठ आहे त्यातील थोडंसं पीठ म्हणजे चिमूटभर पीठ या तेलावरती असं भुरभुरायचं आणि तेलाला असे हलकेसे बुडबुडे आले की समजायचं आपलं हे तेलाचं मोहन अगदी कडकडीत असं गरम झालेलं आहे. तर हे बघा, आपलं हे तेलाचं मोहन कडकडीत असं गरम झालेलं आहे. आता याला आपण पिठामध्ये घालून घेऊयात. तर हे गरम केलेलं तेलाचं मोहन संपूर्णपणे एकाच वेळी ओतून घ्यायचं, अर्ध आत्ता किंवा अर्ध नंतर असं अजिबात करायचं नाही. आणि सुरुवातीला याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं, कारण हे तेलाचं मोहन खूप कडकडीत गरम असतं, हाताला चटका वगैरे बसू शकतो. आणि चमच्याने मिक्स करून झाल्यानंतर हे तेलाचं मोहन थोडंसं कोमट होतं, मग याला हाताने मिक्स करून घ्यायचं. तर दोन्ही तळहाताच्या साह्याने हे तेलाचं मोहन या संपूर्ण पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं. ही खूप महत्त्वाची स्टेप आहे, त्यामुळेच आपला पदार्थ छान खुसखुशीत तयार होतो. तर जसं मी व्हिडिओत करत आहे त्याप्रमाणे हे तेलाचं मोहन सगळ्या पिठाला लावून घ्यायचं. तर हे बघा, इथे माझं हे तेलाचं मोहन या पिठाला व्यवस्थित लावून झालेलं आहे. तर आता हे तेलाचं मोहन या पिठाला व्यवस्थित लागलं गेलंय की नाही हे कसं ओळखायचं, तर या पिठामधील थोडंसं पीठ असं हातामध्ये घेऊन बघायचं आणि त्याची अशी मूठ तयार करायची. त्याची जर अशी मूठ तयार झाली की समजायचं आपलं हे तेलाचं मोहन या पिठाला व्यवस्थित लागलं गेलेलं आहे. तर हे बघा, या पिठाची अशी छान मूठ तयार होतीये, म्हणजे हे आपलं तेलाचं मोहन या पिठाला व्यवस्थित लागलं गेलेलं आहे. आता या पिठाला आपण चांगलं मळून घेऊयात. तर इथे मी अर्धा ग्लासभर पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालत आपण हे पीठ मळून घेऊयात. तर हे पीठ मळताना थोडंसं सैलसर मळायचं, कारण यामध्ये आपण रवा घातलेला आहे आणि रवा भिजल्यानंतर तो थोडासा फुगतो आणि पीठ आपोआप घट्ट होतं. तर हे पीठ तुम्ही सुरुवातीलाच खूप जास्त घट्ट मळून घेतलं तर ते भिजल्यानंतर अजून जास्त घट्ट होतं आणि मग जे करंजीचं वरचं आवरण असतं ते खूप जास्त कडक होतं आणि असं खुसखुशीत असं तयार होत नाही. तर हे बघा, इथे माझं हे पीठ मळून तयार झालेलं आहे आणि मी याला थोडंसं सैलसरच मळलेलं आहे आणि जवळपास हे पीठ मळण्यासाठी मला अर्धा ग्लास पाणी लागलं. आता या पिठाला मी वरून थोडंसं तेल लावते आणि याला परत एकदा मळून घेते. तर आपलं हे करंजी बनवण्यासाठीचं पीठ तयार झालेलं आहे. आता याला मी झाकून ठेवते आणि साधारण एक अर्धा तास तरी याला असंच भिजत ठेवायचं आहे. आणि हो, हे पीठ जेवढं चांगलं भिजलं जाईल तेवढ्या तुमच्या करंज्या चांगल्या होतील. तर आता आपलं हे पीठ चांगलं भिजतंय तोवर आपण करंजीमध्ये घालण्यासाठी ओल्या नारळाचं सारण तयार करून घेऊ. तर करंजीचं सारण करण्यासाठी इथे मी एक कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये मी दोन चमचे साजूक तूप घालतीये. तूप थोडं गरम झालं की गॅस एकदम कमी करायचा आणि यामध्ये एक छोटा चमचा खसखस घालायची आहे. आणि त्याचसोबत इथे मी पाच ते सहा बदाम घेतलेत, त्यांना एकदम असं बारीक चिरून घेतले, ते देखील आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता गॅस आपल्याला एकदम कमीच ठेवायचा आहे आणि या दोन्ही जिन्नसांना हलका तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, कारण हे दोन्ही जिन्नस खूप नाजूक असतात, ते पटकन करपले जातात, त्यामुळे याला एकदम कमी गॅसवरती परतून घ्यायचं. तर हे बघा, इथे माझे हे दोन्ही जिन्नस चांगले भाजून झालेले आहेत. आता यामध्ये आपण ओल्या नारळाचा चव घालून घेऊ. तर इथे मी ज्या वाटीनी रवा मैदा मोजून घेतला त्याच वाटीनी बरोबर दोन मोठ्या वाट्या ओल्या नारळाचा चव घेतलाय. आता हा नारळाचा खीस आपण यामध्ये घालून घेऊयात. आता गॅस मध्यम करायचा आणि या नारळाच्या खिसाला थोडंसं परतून घ्यायचं, म्हणजे यातील मॉइश्चर थोडंसं कमी होईल. आणि हा खीस परतत असताना गॅस अजिबात मोठा करू नका, नाहीतर हे करपलं जाईल. तर साधारण दोन ते तीन मिनिट मी या नारळाच्या खिसाला चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण गूळ घालून घेऊ. तर ज्या वाटीनी इथे मी नारळाचा खीस मोजून घेतला होता त्याच वाटीनी इथे मी बरोबर एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घेतेय. आता हा गूळ यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि गॅस मध्यम करायचा आणि या गुळाला देखील यामध्ये चांगलं परतून घ्यायचं. तर मध्यम गॅसवरतीच हा गूळ यामध्ये चांगला विरघळवून घ्यायचा. तर इथे मी तुम्हाला जे गुळाचं प्रमाण सांगितलेलं आहे ते अगदी योग्य आहे, त्यामुळे गूळ खूप जास्त घालू नका आणि खूप जास्त कमी देखील करू नका. आता मध्यम गॅसवरती या सर्व जिन्नसांना गूळ चांगला विरघळेपर्यंत परतून घ्यायचं. तर हे बघा, साधारण एक चार ते पाच मिनिट मी या सर्व जिन्नसांना मध्यम गॅसवरती चांगलं परतून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता यातील गूळ देखील चांगला विरघळलेला आहे आणि यामध्ये गुळाचं पाणी देखील खूप कमी राहिलेलं आहे. आता यामध्ये आपण केशर वेलची सिरप घालून घेऊ. तर इथे मी यातील हे एक चमचा केशर वेलची सिरप घालून घेतेय. जर तुमच्याकडे केशर वेलची सिरप नसेल तर तुम्ही इथे एक चमचा वेलची पावडर घातलीत तरी देखील चालेल. आता या सर्व जिन्नसांना परत एकदा चांगलं परतून घ्यायचं. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सारणामध्ये गुळाचं पाणी खूप जास्त ठेवू नका, म्हणजे हे सारण खूप जास्त ओलसर ठेवू नका, कारण तुम्ही जर सारण खूप जास्त ओलसर ठेवलं तर त्यातील जे गुळाचं पाणी आहे ते करंजीमधून बाहेर येण्याची शक्यता असते आणि तुम्ही बघू शकता या सारणाला मी आता खूप जास्त ओलसर ठेवलेलं नाहीये, व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. यातील गुळाचं पाणी व्यवस्थित मुरलेलं आहे या सारणामध्ये. केशर सिरप घातल्यानंतर या सारणाला मी परत एकदा छान परतून घेतलेलं आहे. आता आपलं हे सारण तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि या सारणाला पूर्णपणे थंड करून घेते. आणि इकडे बघा अर्धा तास आता झालेला आहे आणि आपलं हे करंजीचं पीठ देखील चांगलं मुरलेलं आहे. आता मी याला परत एकदा मळून घेते आणि तुम्ही बघू शकता सुरुवातीला आपण हे पीठ थोडंसं सैलसर ठेवल्यामुळे आता हे छान घट्ट असं मौसूद पीठ तयार झालेलं आहे. आता या पिठाला मी परत एकदा मळून घेतलेलं आहे आणि इकडे बघा करंजी लाटण्यासाठी म्हणजे करंजी तयार करण्यासाठी इथे मी सगळी तयारी करून घेतलेली आहे. आता या पिठाचे आपल्याला लिंबा एवढे असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. शक्यतो एकसारख्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे म्हणजे आपल्या करंज्या देखील एकसारख्या तयार होतात. तर हे बघा इथे माझे हे सगळे गोळे तयार करून झालेले आहेत. आता याला मी झाकून ठेवते म्हणजे हे गोळे सुकणार नाहीत. तर इथे आपले गोळे बनवून तयार झालेले आहेत. आता आपण करंजी बनवायला सुरुवात करूयात. तर तयार केलेल्या गोळ्यांमधील एक गोळा घ्यायचा आणि त्याला मैद्यामध्ये असं थोडंसं घोळून घ्यायचं आणि खूप जास्त मैदा लावायचा नाही, जेवढा जमेल तितका कमी लावायचा प्रयत्न करायचा. आता हा जो गोळा आहे याला आपण लाटून घेऊयात. जशी आपण पुरी लाटतो की नाही त्याप्रमाणे याला लाटून घ्यायचं आणि ही पारी लाटताना खूप जास्त जाड लाटायची नाही, जशी आपण चपातीची जाडी ठेवतो तेवढीच ठेवायची. आणि ही पारी तुम्ही जर खूप जास्त जाड लाटलीत तर करंजीचं जे वरचं आवरण असतं ते थोडंसं मऊ पडण्याची शक्यता असते. तर हे बघा इथे माझी ही पारी लाटून तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता मी हिला खूप जास्त जाड ठेवलेलं नाहीये, जशी चपातीची जाडी असते तेवढीच जाडी मी इथे ठेवलेली आहे. आणि इथे बघा माझ्याकडे हा करंजी बनवण्याचा साचा आहे, यामध्येच मी करंजी बनवणार आहे. आता हा साचा हातामध्ये असा आडवा धरायचा आणि त्यावरती आपण लाटलेली पारी ठेवून द्यायची आणि याचा जो खालचा भाग आहे त्यावरती आपण तयार केलेलं सारण भरून घ्यायचं आहे. तर साधारण एक चमचाभर सारण यामध्ये भरून घ्यायचं, खूप जास्त पण सारण भरायचं नाही, नाहीतर करंजी तेलामध्ये फुटू शकते. सारण भरून झाल्यानंतर याला हाताने थोडंसं असं एकसारखं करून घ्यायचं, हे सारण सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि हा साचा दोन्हीकडून असा बंद करून घ्यायचा, जसं मी व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणे. साचा बंद करून झाल्यानंतर त्याला हाताने सगळीकडून असं प्रेस करून घ्यायचं, जसं मी आता व्हिडिओत तुम्हाला दाखवत आहे त्याप्रमाणे. आणि साच्याच्या साईडचा जो पिठाचा एक्स्ट्रा भाग आहे तो काढून टाकायचा आणि अलगद हाताने हा साचा ओपन करून घ्यायचा. आणि तुम्ही बघू शकता मस्त गुबगुबीत आणि सुंदर आकाराची आपली ही करंजी तयार झालेली आहे. आता या करंजीला मी एका ताटामध्ये काढून घेते आणि अजून एक करंजी मी तुम्हाला बिना साच्याची करून दाखवते. तर हे बघा मघाशी लाटली त्याप्रमाणेच अजून एक पारी मी इथे आता लाटून घेतेय आणि तुम्ही बघू शकता आपलं हे पीठ अगदी पेढ्यासारखं मौसूद तयार झालेलं आहे, त्यामुळे लाटताना अजिबात जड जात नाहीये. तर हे बघा इथे माझी ही दुसरी पारी लाटून तयार झालेली आहे. आता यामध्ये मी परत चमचाभर सारण भरून घेतेय. सारण भरून झाल्यानंतर या सारणाला हाताने थोडंसं एकसारखं करून घ्यायचं, याला आडवा असा शेप द्यायचा आणि या पारीला वरच्या बाजूनी अलगद उचलून घ्यायचं आणि खालच्या बाजूनी असं बंद करून घ्यायचं. आणि जेव्हा करंजीसाठीचं पीठ चांगलं भिजलेलं असतं तेव्हा दूध किंवा पाणी या पारीला लावायची गरज पडत नाही. तर हे बघा या पारीला मी दोन्ही बाजूनी आता चांगलं बंद करून घेतलंय आणि इथे माझ्याकडे हे करंजीचं कटर आहे.
आता या कटरनी मी या करंजीच्या कडा कापून घेते. तर हे बघा, ही देखील आपली सुंदर अशी करंजी तयार झाली आहे. तर हे बघा, इथे मी आता तुम्हाला करंजी बनवायचे दोन प्रकार सांगितले, त्यामुळे तुम्हाला जी पद्धत आवडतीये त्यानुसार तुम्ही या करंज्या तयार करून घेऊ शकता. तर मला स्वतःला साच्यामधील करंज्या बनवायला फार आवडतात, त्यामुळे इथे मी साच्यामधील करंज्या बनवून घेणार आहे. आता याच पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या करंज्या बनवून घेते. तर मला उभं राहून काम करण्यापेक्षा बसून काम करायला फार आवडतं, त्यामुळे इथे मी आता भारतीय बैठक तयार केलेली आहे आणि इथे मी आता बसून ह्या बाकीच्या करंज्या बनवून घेतेय. आणि इथे बघा, माझी मुलगी आलेली आहे आणि तिला देखील करंज्या बनवायच्या आहेत आणि ती देखील मला मदत करायला बसली आहे. आणि इथे बघा, तिने अशी छान गोल पारी लाटली आहे आणि साच्यामध्ये अशी छान करंजी तयार करून घेतली आहे. आणि मी असं काही पदार्थ बनवत असले तर तिला देखील उत्सुकता असते की मला देखील हे करायचं आहे आणि मी देखील तिला ते करून देते आणि तिला अशा क्रिएटिव्ह गोष्टी करायला फार आवडतं. आणि इथे बघा, तुमच्याशी गप्पा मारत मारत इथे माझ्या सगळ्या करंज्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता यांना आपण तळून घेऊ. तर करंजी तळण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर करंजी तळण्यासाठी तेल हे खूप जास्त गरम किंवा खूप जास्त कोमट नसावं. तर तेल आपलं व्यवस्थित गरम झालंय की नाही हे ओळखण्यासाठी पिठामधील एक गोळा या तेलामध्ये सोडून द्यायचा आणि या पिठाला हलकेसे बुडबुडे आले आणि तळून तो पटकन वरती आला पण करपला नाही की समजायचं आपलं हे तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. तर हे बघा, आपलं हे तेल आता व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक एक करंजी घालून घेऊ. आता गॅस मध्यमच ठेवायचा आणि यामध्ये करंज्या घालून घ्यायच्या. तर लक्षात घ्या की खूप जास्त करंज्या तेलामध्ये घालायच्या नाहीत, जेवढ्या कढईमध्ये बसतील तेवढ्याच करंज्या घालून घ्यायच्या. असं केल्याने काय होतं, तेलाचं टेम्परेचर मेंटेन राहतं आणि तुमच्या करंज्या छान खुसखुशीत अशा तळल्या जातात, करपल्या जात नाहीत. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तेलामध्ये तुम्ही जर करंज्या खूप कमी घातल्या तर त्या पटकन करपण्याची शक्यता असते, त्यामुळे कढईमध्ये बसतील तेवढ्याच करंज्या तुम्ही तेलामध्ये घालून घ्या. तर हे बघा, एका बाजूने आता आपल्या करंज्या भाजून झालेल्या आहेत. आता या करंजीला आपण उलटवून घेऊयात आणि या करंज्यांना खूप पण जास्त पांढऱ्या रंगावरती तळून घ्यायचं नाही, थोडंसं लालसर रंगावरती तळून घ्यायचं म्हणजे त्या शेवटपर्यंत खुसखुशीत राहतात. आणि या करंजीमध्ये आपण ओला नारळ वापरलेला आहे, त्यामुळे ही करंजी तुम्ही लालसर रंगावरतीच तळून घ्या. तुम्ही जर खूप पांढऱ्या किंवा फिक्कट रंगावरती ही करंजी तळलीत तर करंजी पटकन मऊ पडण्याची शक्यता आहे. तर हे बघा, इथे आपल्या या करंज्या आता तळून तयार झालेल्या आहेत आणि मी या करंज्यांना थोडंसं लालसर रंगावरतीच तळून घेतलेलं आहे. आता या करंज्यांना मी काढून घेते आणि याच पद्धतीने अजून थोड्याशा करंज्या मी तुम्हाला तळून दाखवते. तर करंजाची दुसरी बॅच तळताना देखील गॅस मध्यमच ठेवायचा, खूप जास्त वाढवायचा नाही आणि एक एक करंजी यामध्ये घालून घ्यायची. तर हे बघा, करंजाची दुसरी बॅच देखील आता माझी छान तांबूस रंगावरती तळून झालेली आहे. आता याला देखील मी काढून घेते आणि याच पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या करंज्या तळून घेते. तर हे बघा, इथे माझ्या या सगळ्या करंज्या तळून तयार झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता काय सुंदर रंग आलेला आहे करंज्यांना.
आणि बघूनच समजतंय की त्या एकदम खुसखुशीत अशा तयार झालेल्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता या अजिबात तेलकट झालेल्या नाहीयेत, माझ्या हाताला अजिबात तेल लागत नाहीये. आता ही करंजी मी तुम्हाला तोडून दाखवते. तर पाहिलं ना, एकदम खुसखुशीत अशी ही करंजी तयार झाली आहे. तर व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे किंवा ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या जरूर जरूर फॉलो करा, म्हणजे तुमच्या करंज्या देखील अशाच तयार होतील. तर या नारळी पौर्णिमेला अशा ओल्या नारळाच्या करंज्या नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर जणांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.